हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, लवकरच घटसुद्धा बसणार आहेत. म्हणजेच आज हा व्हिडिओ खूप आधीचा आहे. काही कारणामुळे म्हणजेच कामामुळे एडिटिंग करणं झालं नाही. तर आज काढायची आहेत मांडणीची भांडी घासण्यासाठी तसेच किचन आवरण्यासाठी. पण सगळ्यात आधी मी स्वयंपाक करून घेतला. हा फक्त डब्याचाच आहे बरं का. तर साईला डब्यासाठी मेथीची भाजी केली होती. मुलं जास्त करून पालेभाज्या खायला कंटाळतात, मग थोडीशी मेथीची भाजी आणि त्यानंतर मेथीचे पराठेसुद्धा करून घेतले. तर आता या इथे फक्त मेथीचे पराठे आणि मेथीच्या भाजीवरच भागणार नव्हतं, तर चपातीसाठी पीठसुद्धा मळलं. तर आता मला 3 हे करायचे होते पराठे, चपाती तसेच भाकरीसुद्धा. तर या इथे जे आमचा बॅलर आहे त्या पाणी तापवायचा, त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे पाणी हे आमचं चुलीवरच तापतं. तोपर्यंत कडेला शेगडीवर दूधसुद्धा तापायला ठेवलं होतं. तर आधी 1-2 चपात्या करून घेतल्या आणि त्यानंतर पराठे करून घेतले. पराठे खाण्यापैकी मी, मिस्टर आणि साई तिघंच होतो. बाकीच्यांना असलं आवडत नाही, त्यामुळे त्यांना चपाती भाकरी ही करावी लागते. आणि हा गॅस मी बारीक केला होता, त्यामुळे चपाती अशी कडक झाली. तर आता एवढा सगळा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर तुम्ही समजू शकता स्वयंपाकालाच मला 2 तास तर सहज जातील, कारण की चपात्या प्लस पराठे, बाजरीच्या भाकरी तसेच 2 भाज्या. तर आता हे सगळं करून घेते आणि लगेच कामाला लागते. एकटीने हे काम करायचं म्हणलं तर जीवावर येतं. आणि माझे हे दिवस असे आहेत की आरामाचे दिवस आहेत, पण त्यामध्ये आराम तर बिलकुल असा भेटत नाही. रानातसुद्धा कामं चालू आहेत. तर चला, आता हे सगळे डबे मी मोकळे करून घेतले. आणि मी कधीच भांडी काढताना एकदम असे काढत नाही का, जेणेकरून त्याचा एकदम पसारा बाहेर न्यायचा आणि मग ते जास्त असं दडपण आल्यागत होतं. तर गेले 4-5 महिने मी ही भांडी काढलीच नव्हती, कारण की डॉक्टरांनीच नाही म्हणजे जास्त दगदग करायला नव्हती सांगितली, त्यामुळे दुर्लक्ष केलं. पण आता त्याला इलाज नव्हता. घटस्थापना म्हटल्यावर घर स्वच्छ ठेवायलाच हवं. दसरा दिवाळी आली आहे. तर आता हे सगळं मी जे की कडाप्पे आहेत ते पुसून घेतले. आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपल्याला कामं ही एकटीलाच करावी लागतात त्यावेळेस होईल तशीच आपण ती कामं करावी. जास्त दगदग केल्यामुळे आपल्या पण जीवाचे हाल होतात, त्यापेक्षा होईल तशीच ती कामं करावी. तर आता पहिले तर मी 2 कप्पे जे आहेत ते बाहेर नेते आणि ते आता चालू पाण्यामध्ये ते आता घासून घेणार आहे.
सगळ्यात आधी मी हा तळवट जो आहे तो धुवून घेतला, कारण की त्याच्यावर भरपूर माती, म्हणजे तो कुठं पण टाकला जातो काही वाळवण्यासाठी. त्याच्यावर भरपूर अशी चिखल म्हणा किंवा माती झाली होती. तो काही 5 मिनिटात वाळला, कारण की ऊनच तेवढं होतं. आता ही भांडी घासून झालेली आहेत. आता घरात नेताना मात्र हाताला इतके चटके बसतील ना, कारण की ती भांडी पण तेवढीच वाळली देखील चांगली होती आणि गरम पण तेवढीच झाली होती. घरात माणसं असून काही उपयोग नसतो, ती माणसं कामाला पण यायला पाहिजेत. निदान आपण आजारी असताना तरी त्यांनी थोडीफार कामात मदत केली पाहिजे. जरी तुम्ही दिवसभर नाही काम करू शकला तरी सकाळी सकाळी तरी थोडीफार मदत अशी करावी असं माझं म्हणणं आहे. पण जाऊ द्या, आपल्याला गरज आहे म्हणल्यावर आपणच सगळी साफसफाई करायची, कारण की किचनमध्ये आपल्यालाच 12 तास का होईना थांबावंच लागतं. आणि ज्यावेळेस किचन स्वच्छ असेल त्यावेळेसच महिलांचं देखील तिथं मन रमतं. तर आता ही सगळी भांडी आहे ना मी 2 जे कप्पे आहेत ते मांडून घेणार आणि मग बाकीचे दुसरे 2 कप्पे काढणार. मधला ब्रेकमध्ये सकाळी जरी स्वयंपाक केला असला तरी जे खाऊशी वाटलं ते केलं. छान असा मसाले भात करून घेतला. आता फक्त ही 2 कप्पे आहेत ते मला काढून घ्यायचे. भात होईपर्यंत सगळी भांडी बाहेर नेऊन ठेवली आणि घासून घेतली. काम करायचं म्हटल्यावर टाईम जास्त लागत नाही, पण आता कंटाळा जास्त येतो. तर आता परत हे जे आहे ते घासून घेते. आता मला वरून भांडी खाली घासत यायला पाहिजे होतं, कारण की खालच्या डब्यांवर परत धूळ बसणार. पण त्याची तेवढी मी काळजी घेतली होती, कारण की मांडण्या ह्या आधीच चटकून घेतला, फक्त पुसायच्या बाकी ठेवल्या होत्या. काम करून व्हिडिओ कसा एडिट करायचा म्हणजे कसा बनवायचा ते समजत नाही, कारण की अजूनपर्यंत मी 3 वर्ष झाले यूट्यूबमध्ये काम करते, पण अजून पण त्यासाठी लागणारे कोणत्याच वस्तू घेतल्या नाही, जसं की स्टँड वगैरे. तर मिस्टर जेवणासाठी आले होते, तर त्यांनी थोडासा व्हिडिओ घेतला. अशी कधीतरी आपल्या कामात दुसऱ्यांनी मदत केल्यावर पण छान वाटतं. प्रत्येक वेळेस आपणच त्यांच्या कामात मदत करत असतो, पण कधीतरी त्यांनी देखील मदत केली तरी छान वाटतं. तर आता हा पसारा आवरून घ्यायचा आहे मला सगळा, पण त्याआधी रानात येण्यासाठी आता डबे भरते, कारण की मिस्टर जेवण करून रानात डबे घेऊन जाणार होते.
तर असा आपला छान असा मसाले भात तयार झाला आहे. सोबतच पापड आणि लोणचं आधी खाऊन घेतलं आणि त्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात केली. साईला येण्यासाठी बराचसा वेळ होता. असं जर काही नवीन नवीन नाही पण गरम गरम काही बनवलं तर आधी असं वाटतं की साई आल्यावर खायला पाहिजे. पण तो आल्यानंतर ना भरपूर असा टाईमपास होतो. त्यामुळे मग आधी खाऊन घेतलं आणि त्यानंतर ना तो आल्यावर त्याला दिलं. तर या इथे आता आपली पूर्ण अशी मांडणी क्लीन झालेली आहे. त्यानंतर ना घटस्थापनेचे जे घट आहेत ते सुद्धा दारात विकायला आलते. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.